नमस्कार मंडळी, मी आणलंय आज हे तारले. हे बारीक बारीक तारले असत, त्या तारल्याची चटणी बरी जाता, बारीक सारीक माशाची चटणी बरी जाता. म्हणून हे तारले मी चटणीत घालतलय. आणि हे आणलंय मी सौंदाळे. हे सौंदाळे बरे असत, लहान मोठे असत, पण मस्त ताजे फडफडीत असत. तर हे मी भाजतलय, त्यासाठी आधी साफ करून घेऊया. चला, याचे पंख काढायचे, हे आजूबाजू पंख असतात ना ते काढून टाकायचे. खवळा काढायची, खवळा नसतो सौंदाळ्यांका, तकली काढून टाकायची. हे सौंदाळे खाऊक बरे असतात. हे लहान मुलं आपल्या घरात जर असली तर त्यांच्यासाठी सौंदाळो मासो बरो, कारण तो चवीकय बरो असता आणि त्याच्यात काटो असता तो कमी असता. सौंदाळो कधी चवीक भारी असता. हे बघा, मी भाजूच्यासाठी असे त्याचे शिरे मारून घेतले. ताजे फडफडीत आमच्या वेंगुर्ल्याच्या बाजारात मासे गावतात सकाळचे. घे. घे. आम्ही माशांका जाडा मीठ वापरतो, त्यामुळे सुटी केले मासे धुवच्या आधी, मासे सुटी करून धुवच्या आधी असा मीठ लावून ठेवायचा, त्या माशाची कढी बरी जाता. हे बघा, हे आपणच लागताला. मी आता एकत्र करून मीठ लावून ठेवलंय, नंतर ह्या मीठ लागला का धुवून घेतलंय. मस्त गावठी नारळ, असं जाड का होयो गावठी नारळ. गावठी नारळ असतात तेच असे जाड असतात, पातळ करटेचे. तारलेच्या चटणीसाठी मी घेतलं ही लाल मिरची, धने, तिरफळ, आला, सात आठ लसणीचे पाकळे, कांदो, ओला खोबरा आणि हळद. मी आता ह्या वाटून घेते.
ही अशी भिजत घातली मिरची का वाटता बरी, मऊ जाता भिजत घातली काय. कशी नरम मिरची पटकन वाटता भिजत घातली काय. व्यायामही बरो जाता पाट्यावर वाटला का. बसान उठान पाट्यावर चुलीच्या फुड्यात उभ्यानी जेवण केला का पाय दुखतात. आता बऱ्याच लोकांचे पाय दुखतात, ते कशामुळे दुखतात तर उठणं आणि बसणं कमी असता. खुर्चीवर बसणं एकसारख्या जमिनीवर बसायची सवय होई म्हणून चुलीकडे जेवण करू गया. चुलीकडे जेवण केला उंचावर चूल घालायची नाही, उंचावर चूल घातला तर ता सुद्धा ओट्यासारख्याच ता. खाली बसान उठान असा जेवण करू गया का हातपाय बरे रवतात. तिरफळा हे भिजवलेले धने पाण्यात मी फुगत घातलेले. फोडणीक घालतोय तेल, तेलातल्या फोडणीक टाकतोय कांदो. ह्यो कांदो आता भाजलो, ह्याच्यात मी टोमॅटो टाकून घेते. टोमॅटो शिवाय चव नाही कढयेक. कढी म्हणजे चटणी, आमरसपणा टोमॅटो होयो. मी आम्ही माशांका जाडा मीठ वापरतो. ह्या जाड्या मिठान कढी किंवा चटणी चविष्ट होता. त्या मीठ आधीच मी टाकून घेते. चटणी करतलोय तितके मीठ टाकते. मी आधी माशांका मीठ लावलंय पण मी धुवून घेतलंय. त्या पाट्यावर वाटलाला माझा वाटा.
मी ही थोडी जाडच करून घेतले, माका चटणी कशी होई ही पातळ कढी करूचही नाही. ही सौंदाळ्याची टकली शेपडी आणि हे तारले मासे मी असे कापून घेतले, त्यामुळे पीठ मसालो बरा लागता. तारले हे वातासाठी बरे असतात. या तारल्या माशांचा तेल काढतात नेऊन. ही तारली जास्त आता मिळणार नाही. ही तारली तेलाक जाता. तारलेचा तेल वातावर उपयोगी असता. आता तारलेचा तेल लावण्यापेक्षा आपण ही तारली खाली तर तारली ही जीवनाक बरी असता. तारली महाग असता. मी आंबटपणासाठी चटणी जरा आंबट झणझणीत होई म्हणून मी जास्त सोला टाकतले. ही ढवळता कामा नये, अशी हलव होई. अशी हलवली का मासे कुस्कराचे नाही. ह्याच्यात वरतून टाकते कोथिंबीर. ही मस्त चटणी तयार झाली भाताबरोबर खाऊ. ही मी आता उतरून घेते. मस्तपैकी ही तारलेची चटणी. माशांका मीठ लावून घेऊया. या आधी जरा मीठ लावून ठेवला का मीठ लागता. मी एक मासे कापलं त्या सुद्धा मी मीठ लावलंय जाडा, आता बारीक लावतोय. वा खाला मग तू. थोडीशी हळद टाकतोय. हळदीन हिमूसपणा जाता.
ह्यो माशाचो हिरवो मसालो. असो माशांका चोळून घेऊ गयो, मागीर तो बरो लागता. तांदळाचा पीठ असा, एकदम बारीक ना, थोडो भरडो काढायचो. मग ह्या माशांका लावूक बरा असता आणि मासे कुरकुरीत होते त्याने. रव्यापेक्षा ह्या तांदळाचो भरडो बरो. त्याच्यात थोडो मसालो टाकायचो, थोडासा मीठ टाकायचा. एका मीठ आता बरा लागला, हे आता तळून घेऊया. ह्यो तांदळाचो रवो असता तो मिक्सरात करून घ्यायचो. सुक्या तांदळांचो निवडून तांदूळ त्याचो रवो करून घ्यायचो. गव्हाचो रवो ह्यो मैद्याप्रमाणे असता. रवो माशांका लावलो का स्थूलपणा जास्त वाढता, म्हणून तांदळाचो रवो लावलेलो बरो असता तब्येतीक. तांदळाचा पीठ आम्ही लावतो, ता पीठ बारीक असता, ह्यो भरड करून घ्यायचो मिक्सरात. आणि मासे कुरकुरीत जातात आणि बरे लागतात चवीक. सौनाळो मासो खाऊक बरो असता, चव असता. बारीक आगीवर असे भाजून घेऊ. मी कमी तेलात भाजून घेतोय, जास्त तेल मी घालणार नाही, कारण तब्येतीक तेल बरा नसता जास्त. कमी तेलात मासो भाजायचो. काही काही लोकांका सवय असता, चळचळान तेल टाकतो आणि मासे भाजतात. तसे मासे आपण जर खाऊ गेला तर ते आपल्या तब्येतीक अपायकारक ठरतात, म्हणून कमी तेलात मासे भाजून खावचे. तेव्हा तर मंडळी, तारले माशाची चटणी असा, उकडो भात असा आणि भाजलेलो सौनाळो असा. मी आता या जेवतलोय, तुम्ही पण जेवूक या. आणि ह्यो माझो व्हिडिओ आवडलो तर लाईक करा आणि शेअर करा.